नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण चिकनच्या दोन मस्त अशा रेसिपी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली रेसिपी आहे चिकन सिक्स्टी फाय आणि दुसरी रेसिपी आहे चिकन सीक कबाब. तर इथे पहिली रेसिपी चिकन सीक कबाब बनवण्यासाठी मी अडीचशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकनचे पीसेस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी टाकून घेऊयात. अर्धी वाटी पुदिना टाकून घेऊयात. दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट हवा आहे त्यानुसार टाकून घ्या हिरव्या मिरच्या. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर टाकून घ्यायचा, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ आणि यामध्ये आता एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरला पाणी न टाकता एकदम असं एकजीव होईपर्यंत बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि सगळे मसाले आणि चिकन अगदी एकजीव झालेले आहेत, मिक्स झालेले आहेत आणि बारीक देखील झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात एका भांड्यामध्ये आणि काढून घेतल्यानंतर जवळजवळ दोन तास तरी हे भिजत ठेवायचं आहे. दोन तास वेळ नसेल तर तुम्ही एक तास किंवा अर्धा तास देखील ठेवू शकता, पण दोन तास ठेवल्यामुळे मॅरिनेट होतं. आता हे झाकून भिजत ठेवूया दोन तासासाठी. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा असंही ठेवू शकता. दोन तासानंतर मी हे प्लेट काढून घेतलेली आहे. आता या मधोमध एक वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये कोळसा गरम करून त्यावरती एक चमचा तूप टाकून झाकून याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, तंदुरी फ्लेवर द्यायचा आहे. जर घरी कोळसा नसेल तर तुम्ही दालचिनीचा एक मोठा तुकडा गरम करून देखील त्यावरती तूप टाकून झाकण लावून असं स्मोकी फ्लेवर देऊ शकता. मस्त असं फ्लेवर यामध्ये उतरलेलं आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आता मी हे झाकण काढून घेतल्यानंतर मिश्रण थोडंसं हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याजवळ मोठी टूथपिक असेल किंवा ती नसेल तरी एखादी सिस पेन्सिल वगैरे असेल, पेन असेल किंवा घरात चमचा असेल तर त्या चमच्याला तुम्ही अशा पद्धतीने हे मिश्रण लावून घेऊ शकता. मी तुम्हाला इथं ऑप्शनल भरपूर सांगत आहे. स्टिक वगैरे नसल्यास तर तुम्ही काय वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे सीक कबाब बनवून घ्यायचे आहेत सगळे. आणि सगळे सीक कबाब बनवून घेतल्यानंतर पॅनमध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक किंवा दोन छोटे चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण जे सीक कबाब बनवून घेतलेले होते ते यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. पहिले दोन ते तीन मिनिटे गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचे आहेत आणि मोठ्या आचेवरती दोन ते तीन मिनिटे ठेवून घेतल्यानंतर गॅस पूर्णपणे बारीक करायचा आहे आणि बारीक आचेवरती छान असं यांना आलटून पालटून पूर्णपणे भाजूसपर्यंत गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, म्हणजे मंद आचेवरती छान आतपर्यंत शिजतात, मस्त यांना कलर देखील येतो. सगळीकडून आपल्याला असंच आलटून पलटून हे भाजून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले सीक कबाब भाजून तयार झालेले आहेत, बनून तयार झालेले आहेत. मी इथे गॅस बंद करून घेतलेले आहेत. आता हे आपण गरमागरम सर्व करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त इझिली असे हे निघून येत आहेत, अगदी परफेक्ट बनलेले आहेत. जसे गाड्यावरती मिळतात बाहेर त्याच पद्धतीची टेस्ट तर याची भन्नाट होती. एक तुम्हाला इथे मी तोडून दाखवलेले आहे, आतपर्यंत हे छान असं शिजलेलं देखील आहे. आता पाहूयात आपण यानंतरची दोन नंबरची रेसिपी चिकन सिक्स्टी फाय. तर चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकू शकता. अर्धा चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर. त्याचसोबत तुम्ही ते काळी मिरी पूड देखील वापरू शकता. त्यासोबत मी त्याचे मूठभर कलर येण्यासाठी लाल कलर टाकलेला आहे. एक चमचा लसूण आले पेस्ट, दोन चमचे दही टाकून घेऊयात आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे मी कढीपत्त्याची चार ते पाच पाने टाकून घेतलेली आहेत. याच्यानं मस्त असं टेस्ट येतं सिक्स्टी फायमध्ये. अर्धा लिंबू पिळून घेऊयात आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लागतील अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर जवळजवळ आपल्याला एक तास तरी हे मुरत ठेवायचं आहे. एका तासानंतर मी हे फ्राय करण्यासाठी घेत आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं पाहिजे आणि कडकडीत तेलामध्ये मोठ्या आचेवरती आपल्याला हे मस्त कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूंनी फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता चिकनला मसाला इतका छान लागलेला आहे की तो जरासुद्धा चिकनमधून सुटलेला नाही किंवा जास्त असं पातळ देखील नाही. अगदी परफेक्ट असं चिकनला मसाला लागून तयार झालेला आहे आणि त्यामुळे छान असे पीसेस हे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत मस्त असा कलर देखील त्यांना आलेला आहे मार्केटसारखा आणि टेस्ट तर अगदी भन्नाट आलेली आहे याची. आता छान याच पद्धतीने मी दुसरीही बॅच मी अशीच तळून घेते. तर तयार झालेले आहेत आपले इथं चिकन सिक्स्टी फाय अगदी गाड्यासारखे मस्त असे कुरकुरीत पाहू शकता. तर नक्कीच रेसिपी ट्राय करा, अगदी सोप्या आणि आहे त्या घरातल्या सामानात मी तुम्हाला या रेसिपी कशा बनवायच्या ते सांगितलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.